नमस्कार. कधी विचार केलाय की आपल्या रोजच्या जेवणातच प्रथिनांचा एक मोठा खजिना लपलेला असू शकतो? चला, आज वनस्पती आधारित प्रथिनांच्या ह्याच आश्चर्यकारक दुनियेत जरा डोकावून पाहूया आणि तो खजिना शोधून काढूया. अनेकांच्या मनात हा प्रश्न येतो की शाकाहारी जेवणातून शरीराला पुरेशी प्रथिने मिळतात का? खरंच हे इतकं अवघड आहे का? तर याचं उत्तर आहे नाही, अजिबात नाही. उलट तुम्ही विचार करता त्यापेक्षा हे खूपच सोपं आहे. कसं? चला बघूया. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, प्रथिनांचं कोडं. म्हणजे प्रथिनं आपल्या शरीरासाठी इतकी महत्वाची का आहेत हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. समजा आपलं शरीर म्हणजे एक घर आहे. मग ह्या घराच्या विटा म्हणजे प्रथिने. ती फक्त स्नायू बनवण्यासाठीच नाही, तर शरीराच्या वाढीसाठी, झीज भरून काढण्यासाठी, म्हणजे प्रत्येक लहान मोठ्या कामासाठी आवश्यक असतात. विशेषतः मुलांच्या वाढीसाठी तर ती अत्यंत महत्वाची आहेत. आपण प्रथिनांसाठी सहसा दुधाचा विचार करतो, पण दूध इतकं महाग का असतं याचा कधी विचार केलाय का? याचं कारण सोपं आहे. जनावरं वनस्पती खातात आणि मग आपल्याला दूध देतात. मग आपणच थेट वनस्पती का खाऊ नये? हा एक स्वस्थ आणि जास्त परिणामकारक पर्याय ठरू शकतो, नाही का? चला, आता जरा परंपरेच्या पलीकडे जाऊन बघूया. आपल्या स्वयंपाकघरातच धान्य आणि डाळींच्या रूपात प्रथिनांची एक मोठी ताकद दडलेली आहे. आता एक इंटरेस्टिंग गोष्ट समजून घेऊया. संपूर्ण प्रथिने म्हणजे काय? तर बघा, आपल्या शरीराला नऊ आवश्यक अमिनो ॲसिड लागतात. ज्या पदार्थात हे नऊच्या नऊ घटक मिळतात त्याला संपूर्ण प्रथिने म्हणतात. प्राण्यांपासून मिळणाऱ्या प्रथिनांमध्ये हे सहज मिळतात, पण वनस्पतींचं काय? आणि इथेच खरी गंमत आहे. आपण वरण भात किंवा खिचडी खातो, बरोबर? यातच त्याचं उत्तर दडलेलं आहे. तांदळात जी अमिनो ॲसिड कमी असतात ती डाळींमध्ये भरपूर असतात आणि डाळींमध्ये जी कमी असतात ती तांदळात. म्हणजे जेव्हा आपण हे एकत्र खातो तेव्हा आपल्याला सर्व नऊ अमिनो ॲसिड मिळतात. किती सोपं आणि हुशारीचं आहे हे. चला, आता काही अनपेक्षित शक्तिस्त्रोतांबद्दल जाणून घेऊया. असे काही स्रोत ज्यांचा आपण विचारही केला नसेल, पण तिथे प्रथिनांचा खजिना लपलेला आहे. आपल्याला नेहमी वाटतं की मशरूम म्हणजे प्रथिनांचं भांडार, पण डॉक्टर आनंद कर्वे यांच्या मते ही एक मोठी जाहिरातबाजी असू शकते. सत्य कदाचित काहीतरी वेगळंच आहे. हे आकडे बघा. बाजारात मिळणाऱ्या मशरूममध्ये फक्त चार टक्के प्रथिनं आहेत, तर आपल्या रोजच्या भाकरीच्या ज्वारीमध्ये जवळपास नऊ टक्के, म्हणजे जवळजवळ दुप्पट. म्हणूनच ऐक्यू माहितीवर विश्वास ठेवण्यापेक्षा सत्यता तपासणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आता एक अशी गोष्ट सांगणार आहे जी ऐकून तुम्हाला खरंच आश्चर्य वाटेल. कोणत्याही वनस्पतीची हिरवी पानं वाळवली तर त्यातील तब्बल चाळीस ते पंचेचाळीस टक्के भाग हा शुद्ध प्रथिनं असतो. हो, खरं आहे हे. आपण पानं थेट खात नाही, पण यातून वनस्पतींमध्ये किती मोठी ताकद आहे याचा अंदाज येतो. आणि आता भेटूया एका खऱ्या खऱ्या सुपरहिरोला, स्पायरुलिना. हे एक प्रकारचं निळं हिरवं शेवाळ आहे ज्यामध्ये तब्बल ऐंशी टक्के प्रथिने असतात. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे हे पचायला अगदी सोपं आहे. भविष्यात हा प्रथिनांचा एक मोठा स्रोत ठरू शकतो.
बरं, हे सगळं तर झालं, पण आजच्या धावपळीच्या जीवनात आपल्यासाठी कोणते सोपे, स्वस्त आणि पौष्टिक शाकाहारी पर्याय उपलब्ध आहेत? चला पाहूया. गाई म्हशींच्या दुधाला एक स्वस्त आणि पौष्टिक पर्याय हवाय? तर घरीच बनवा शेंगदाण्यांचं दूध. या सोप्या पद्धतीनं एका किलो शेंगदाण्यांपासून तब्बल पाच लिटर दूध बनवता येतं. विचार करा, ही किती मोठी बचत आहे. आजकाल पी प्रोटीनबद्दल खूप ऐकायला मिळतं. हे दुसरं तिसरं काही नसून आपल्या हिरव्या वटाण्यापासून बनवलेली प्रथिनं आहेत. ज्यांना दुधाची ॲलर्जी आहे किंवा जे पूर्णपणे शाकाहारी आहेत, त्यांच्यासाठी तर हा एक उत्तम पर्याय आहे.
आणि याचे फायदे तर बघा, एका ग्लासमधून भरपूर प्रथिने मिळतात, शिवाय लोह आणि इतर जीवनसत्वही मिळतात. याने पोट बराच वेळ भरलेलं राहतं, ज्यामुळे वजन नियंत्रणात ठेवायलाही मदत होते. म्हणजे एकाच वेळी आरोग्य आणि समाधान.
आता आपण फक्त आपल्या आरोग्याबद्दल नाही, तर आपल्या ग्रहाच्या आरोग्याबद्दलही बोलणार आहोत. कारण आपल्या ताटात आपण काय निवडतो याचा परिणाम पर्यावरणावरही होत असतो. वनस्पती आधारित प्रथिने निवडणं हे आपल्या हृदयासाठी खूप फायदेशीर आहे. यात चरबी कमी आणि फायबर जास्त असल्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि भविष्यात होणाऱ्या अनेक मोठ्या आजारांचा धोकाही कमी होतो.
आणि जरा या चार्टकडे बघा. वनस्पती आधारित आहार निवडणं म्हणजे फक्त आपल्यासाठीच नाही, तर आपल्या पृथ्वीसाठीही एक चांगली गोष्ट आहे. यासाठी पाणी कमी लागतं, जमीन कमी लागते आणि प्रदूषणही कमी होतं. यापेक्षा चांगलं अजून काय असू शकतं?
तर मग या सगळ्या माहितीनंतर एक प्रश्न नक्कीच विचारायला हवा. आपल्या ताटातील अन्न फक्त आपलं पोट भरतंय की आपल्या ग्रहाचं आरोग्यही सुधारतंय? यावर नक्की विचार करा, कारण एक छोटीशी निवडसुद्धा खूप मोठा बदल घडवू शकते.